Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव बसस्थानकाचं नूतनीकरण झालंय. प्रवाशांना विविध प्लॅटफॉर्मवर बसण्यासाठी बाके उपलब्ध आहेत. प्रत्येक प्लॅटफॉर्मच्या प्रतीक्षेच्या ठिकाणी फॅन बसवलेले आहेत. जवळपास 25 ते 30 फॅन नागरिकांना उकाड्यापासून थोडासा दिलासा देऊ शकतात. मात्र बस स्थानकातील हे पंखे कित्येक दिवसापासून चालू केलेच नाहीत. त्यामुळं प्रवासी उकाड्याने त्रस्त झालेत. चौकशी कंट्रोलवर रूमचे दोन्ही फॅन पूर्ण दाबेने फिरतात. बाकीचे 25 फॅन बंद ठेवून बस स्थानकातील प्रशासनाकडून प्रवाशांना जेरीस धरलं जात आहे. वीज बिल जास्त येत असल्यानेही पंखे बंद असल्याचं समजतंय. मात्र बस स्थानक प्रशासन प्रवाशांच्या जीविताशी असं खेळू शकतात असा प्रश्न उपस्थित होत आहे. अधिकाऱ्यांच्या कक्षातील पंखे चालू व प्रवासी कक्षातील फॅन बंद असल्यानं बस प्रवासी चांगलेच वैतागले. लवकरात लवकर बस स्थानक प्रशासनाने प्लॅटफॉर्म परिसरातील सर्व पंखे सुरू करावेत अशी मागणी प्रवासी वर्गातून होते. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
माझी बस स्थानकावरच्या डेपो मॅनेजरला विनंती आहे, भरपूर दिवसानंतर बस स्टँडचं उद्घाटन वगैरे सगळं व्यवस्थित झालं, जोरात झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. फक्त कंट्रोल केबिनचे दोन फॅन चालू आहेत, बाकीचे 25 फॅन सगळे बंद आहेत. प्रवाशांचे आतमा हाल आहेत. उन्हाळ्यामध्ये फक्त कंट्रोल केबिनला त्यांनाच गरम होतं का, प्रवाशांना गरम होत नाही का? मग त्यांना सर्व सुविधा मिळाली पाहिजे, ही विनंती.
चौकशी कक्षाचे फॅन सोडता सर्व फॅन हे बंद आहेत आणि आपण चौकशी कक्षाच्या अधिकाऱ्यांना चौकशी केली असता त्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं?
मला सांगितलं का हे बाहेरचे फॅन चालू ठेवले तर इथं खिसे कापणारे येतात आणि त्यामुळे लोकांचे पैसे जातात, म्हणून आम्ही बाहेरचे फॅन बंद केलेले आहे.
परंतु आता उन्हाळा वाढलेला आहे आणि त्यांनी हे फॅन बंद ठेवून त्याचा प्रवाशांना खूप त्रास होतो का?
आता मी सांगतो, कोणी बी त्याचा अनुभव घ्यावा ना, तिथं जाऊन बसावा, एक तास बसावा फक्त बस स्थानकावर. काय काय काईल होती लोकांची आणि ते फॅनमध्ये त्यांचे पुरतेच फॅन चालू असतात आणि लोकांची तिथं कोणा जाऊन अनुभव घ्यावा ना प्रत्यक्ष.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.